वांग्यानं काय करायचंय?
बाई.
हा?
तळायची ती.
बघा, ओंकारला जेवढी चटक नाही तेवढी दादूला आहे. दादू काय करणार? वांगी शिजवणार, पिसाला भरून बेसन मध्ये तळून काढणार आहे नाही दादू?
त्याला
तीच बेसन लावून तेलात तळून. सासूबाईन शनिवार आहे म्हणले, हो, हे काय आणले खायला?
मग आता फराळाचं कवा भिजवायचं हो? तुम्ही नका म्हणला म्हणून शिना ते आणलं खावा म्हणलं.
चिप्स, शेंगदाणं. ओंकार.
होय.
बघा, आजीच कसं चालू आहे, नोटावर नोटा काढायला चालू आहे. त्या नातू आले तर म्हणल्यावर खायला आहे का नाही?
या. बोला.
यांना इथं सोडायचं तर यांच्या जोडीला कोण नाही. सासरे बुवा गेले, तुम्हाला तर सांगितलंय. त्यामुळं पोरांना आणून इथं सोडलंय.
40 रुपये. त्याचं लवकर घेऊन आता कवा होईल?
पोरं लगेच आल्या आल्या दुकानला कुठं पाठवली ती.
पिशवी आली का?
आता गाडी घेऊन जातो. कोणचं वरलं दुकान?
तिथं दुकान मग.
दमान जावा. औ दादूला काय गाडी यायला लागल्यापासून दादू ढिलाच पडत नाही बा. काय नाही खऱ्यातलं काय का नाही है का नाही? आता आमचा ओंकारच तेवढा गाडी शिकायला राहिला, त्यामुळे ओंकारला गप बसावं लागतंय. कसं आहे दादू बघा हे. दमान जावा हो, दमान. तर आलो बघा एकदा. लय ऊन होतं राव आणि रस्ता बी खराब, सगळं ट्रॅक्टर फॅक्टर उसत चालू आहे, त्यामुळे डोळ्यात सगळं घाण केली आहे का नाही?
हम्म.
तोंड तर आमचं कोणी
पांढरं.
कसं झालंय,
जरा पाणी थंडीने तोंड होते ते तसे पांढरं व्हायला
लयच पांढरे शिपट दिले. थंडी ना हो, फपुटच होतं.
काय
गाय गव्हांमधनं ऊस एक पिकअप पुढं जे निघालं त्यानं कधी कधी साईड दिली नाही. मस्त ते हॉर्न वाजून पाटला गेला, पण काय करून शेवटी लयच डोळ्यात घाण चालली म्हणून.
माग.
काल केलता का फोन बाबा ना? बरं.
कधी गेलता रे बाबांना फोन?
काय माहित नाही आपल्याला.
नाही. काय म्हणते?
आम्हाला वाटलं तुमचा मोबाईल घरी असेल म्हणून फोन लावतोय लावतोय, ते पण घरी ठेवायचं, त्यांच्यापाशी काय काम होतं?
नाही. मग ते भाड्याला पुन्हा अवघड होतो, भाड्याला होत तर अवघड
मग हे तर आता फोन केल्यावर कोण हाय नाही, जर हायत म्हणून ते कळलं असतं तर ह्यांना आणलं असतं का?
कळलं.
हा?
नेलाय फोन, नको म्हणत होता पण घेऊन जावं म्हणलं. आता काय करायचं, तर भाड्याचं अवघड होत होतं ना, मग भाड्याला कसं समजणार आल्या ते म्हणून शिना म्हणताना फोन दिला सगळं. मग तुम्ही तर भावाला फोन करायचा असतो.
चांगलं आहे. केलता की त्याला फोन, ते म्हणला मोबाईल माझ्या संगच आहे.
काय म्हणला?
मग म्हणलं ठेवा, बिना कामाचंच काम केलंय म्हणलं. पण त्याने बी सांगितलं नाही ना कोण हाय बोलवलंय नाही.
काय कोण नाही, कोण कोण नाही, कोण नाही तर मी कुणाच्याही मोबाईलवरून फोन केला असता. या काय बी येते, या का रात्री आलती सकाळी गेली. आता इथं कोण नाही म्हणल्यावर एवढ्या मोठ्या घरात एकटीला हे होतंय तेव्हा सगळे घर मोठं लाट खायला लागले झाले, एकटीला करत ते काय तर. हा काल ती रात्री सकाळी गेली अजून म्हणली संध्याकाळी राहू दे की आता लेकराला कशी काय लगेच न्यायची, आले तर आज घेऊन येईल परत.
मग पोरणार राहू द्या का नेऊ द्या मग? आजा कधी घेऊन यायचा आणि काय कोण असलं तुमच्या जोडीला येत असल्या सासूबाई ते तर मग पोर नेतो माघारी परत अजून या या आणि जावा जावा कशाला आहे ना.
काय आता उद्या
शाळा बुडते अभ्यास.
शाळा पण बुडते, अभ्यास पण आहे यांचा.
आणायचं दोघांनी बी यायचं असतं.
घरी शेळ्या आहेत त्या, कोंबड्या आहेत त्या, पिल्लं आहेत ती, गुरं आहेत ती.
हाय ते की पण आता वाईट
आम्ही घर सोडलं तर आमचं दररोज एक पिल्लू गायब होतंय म्हणले गत आहे.
हाय की गाव तसंच.
मग एवढ्या कष्टानं एवढ्या महागानं कोंबड्या आणायच्या, बसवायच्या, पिल्ले काढायची आणि ती जर अशी फुकट एक एक घेऊन चाललं म्हणल्यावर काय तळमळ होती का नाही म्हणायची.
पण लय अवघड आहे हो. माणूस करते कशासाठी ना म्हणलं.
मग सासूबाई पोर आले ती काय आनंद झालाय का नाही?
मग आता आनंद होत नसतो येऊ.
ए मग आज सासूबाई चिकन फिकन आणायला लावा, मटन फिटन मस्त बेत करा.
कुठं नाही.
इथंच कुठं आहे ना घरामागं?
हाय पप्पा जुनगर दाखवाय.
हां,
हे नको काय ते आपलं आहे.
जुनं घर आपलं नाही पण घर पडलंय रे पाक आता ते.
काय नाही ते ओळखू येते काय असं येत नाही खिडकीत तर दाखवते की तुला. <laughs>
खिडकीतनं आहे असं सरळच दिसतंय. मग आता काय त्यात कोण दुसरी शर्ट बांधते ते काय जुनं घर बघायचं.
उद्या दाखवते तुला, उद्या दाखवते.
उद्या जावा हिथनं ह्या बोळातनं गेले पलीकडं तिकडं गेलं की तुला दाखवते ते मामी.
उद्या दाखवते. हं?
काय जुन्या घरात काय आहे
बघायला
बघायचं आहे होय. म्हणजे जुन्या आठवणी कशा आहेत ती. त्या घरात तर तू जन्माला आला नाही, दाद्या आला, ह्या घरात तू जन्माला आला.
गाडी या.
हं.
मागटलं घर माझ्या आईचं बापाचं आहे पाठीमागचं, आपल्या घराच्या पाठीमागचं. हां तेच घर नसतं तुला सकाळ दाखवते की, नाही तर पप्पा गेल्यावर आपण जाऊ तिकडं अण्णाबाईच्या जागेवर.
वांग्यानं काय करायचंय?
बाई जास्त
हा
तळायची ती.
बघा, ओंकारला जेवढी चटक नाही तेवढी दादूला आहे. दादू काय करणार, वांगी शिजवणार का ते हे काय म्हणायचं त्याला, त्या वांग्यात मसाला फिसाला भरून बेसन मध्ये तळून काढणार आहे नाही दादू?
त्याला
तीच बेसन लावून त्याला तळून. सासूबाईन शनिवार आहे म्हणले होय, काय आणले खायला?
मग आता फराळाचं कवा भिजवायचं हो? तुम्ही नका म्हणला म्हणून शिना ते आणलं खावा म्हणलं.
चिप्स शेंगदाणं.
आता असल्यावर अचानक तुम्ही यायचं आणि काय करू आता, आणि लगेच जायचं. आता संध्याकाळच्या शाबू भिजतोय का?
उद्या सकाळपर्यंत भिजल, संध्याकाळी ना भिजू द्या.
मग आता काय करा, तुम्ही लगेच जायचं नको. बरं आणू का म्हटलं तर नका बी म्हणला, मग आणा म्हटलं पोरासनी खाऊ.
माझ्या ध्यानात नव्हता तुमचा शनिवार आहे, मला माहीत बी नाही याचाल म्हणून, ना तर फराळीच बिजू आणून पाक केला असतं. काय माहीतच नाही. काय चाललंय तुमच्याकडलं, काय नाही तिकडलं, काय झालं काय नाही गेलता म्हणल्यावर? हा.
आम्ही कुठं गेलो नाही ना नाही. परवा नेलतं लग्नाला तुमच्या सास म्हणजे आमच्या सासऱ्याने तुमच्या नवऱ्यानं, आणि लग्नात साधं जीव बी दिलं नाही, अजून वडापाव खायला घातलं. काय तुमचे लग्न आणि अजून वरण या लग्नाला कशाला या?
हा, जावं लागतं, तसं असतं काय? जावं लागतं, यावं लागतं, काय सोडून द्यायचं का कोणी पाहून? हं?
अहो पण पाहुणे सोडायला नाही, पण असलं काय ते बाबा सकाळपासून उपाशी आहे, माणसाला घासभर खाऊ द्यायचं पिऊ द्यायचं नाही.
होय की, पण आता एका वडीनं जे त्याच्या वडीनं माणूस जाते येते या. आणि त्यात तुमचा लय चलाकपणा आहे हो.
का?
लय चलाकपणा आहे.
काय केलं आता?
मी म्हणते तुमच्याकडे लय चलाकपणा आहे, खाताय सरा सरा उरकताय म्हणताना मामानं गडबड केली. शाळू दिवस नाही.
अहो खायच घातलं नाही. अजिबात नाही. तांदूळ पडले, काय झालं कोणास ठाऊक. चला चला चला, अहो म्हणलं घासभर खाऊ द्या तर नाही, हॉटेलमध्ये खाऊ. आणून ती वडापाव चारलं, 15ला दोन, एक एक प्लेट खाल्ली.
<laughs> पोट भरलं ते ना.
सुरशा ज्योती मी ही आणि ती 5 जण आहे आणि पोरगी सहावी.
हं. बरं आहे.
वाट भराय तर कुठलं, सकाळपासून उपाशी गेलो, संध्याकाळी तवा घरी गेल्यावर जेवल्यावर पोट भरलं.
<laughs> आणि लांबची लग्न असल्यावर कसं असतंय, शाळा दिवस एक तर पुरत नाही, माणूस वडीने निघून येते. तिकडे जेवण खाणं होत तर इकडे रस्ता माणूस नाही अर्धा कातर. आणि हॉलमधली जेवण कशी असते ती तांदूळ पडायच्या आधी जेवण असते ती. आता तुमच्या मनात आता तांदूळ अक्षदा पडल्यावर जेवाय तशी गावत नाही ती जेवण. अक्षदा पडायच्या आधीच जेवण असते ती हॉलमधली.
आता ही नवीन ह्यांनी हॉल काढला, ही अक्षदा पडाय आधी जेवण आहे ते आणि परत अक्षदा आहे.
आमच्या होय, अक्षदा तांदूळ पडायच्या आधीच आहे ती जेवण.
काय नाही बाबा, सासूबाई पाहुण्यात लग्नाला जायचं म्हणल्यावर कधी जाऊ नये बरं का. का जाऊ नये?
<laughs>
तिथला नवीन नियम सासूबाईने काढलाय, अक्षदा पडायच्या आधीच जेवण.
अहो नवीन काय आता आम्ही जातोय की लग्नाला, आधी जेवण करतोय परत तांदूळ पडते ते.
बरं ते जाऊ द्या, तुमचं काय चाललंय? सासरे बुवा गेल्यावर करमतंय का?
आमचं काय नाही बाबा, आमचं निवांत आहे.
बघा, सासरे बुवा गेलं म्हणून ह्यांचं निवांत आहे, करमतंय ह्यांना. हा.
मग आता काय करायचं मग आता, तिकडे बी अडचण इकडे बी अडचण, नेमकं करायचं काय माणसाने? तुम्हाला सांगावं का आता असं आहे तसं आहे, सगळं आपलं चांगलं आहे देवाचं आहे. कविताला घेऊन याय पाहिजे होतं.
आमचं तेवढा अपघात चालू आहे बघा, देवायचं आहे ह्यांचं चांगलं आहे म्हणून शेंगदाण खाई दिवस आलो.
आपदा म्हणायची ना वा, आपदा कधीच म्हणाय नाही, चांगलं आहे म्हणायचं, तेव्हा चांगलं होतं.
बर.
आपदा म्हणाय नाही, कधीच म्हणाय नाही माझी आपदा.